तर गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आम्ही काल टिटवाळ्याला गेलो होतो, तर मी तुम्हाला दाखवणार आहे की टिटवाळ्यावरून आम्ही काय काय घेतलेलं आहे. आणि या वेळेला ना तुम्हाला आवाज येत असेल चिमणीचा, तर ना सकाळी आहे ना नऊ ते साडे दहा अकरापर्यंत चिमणीचा आवाज, चिमणी रोज चिव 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 करत असते. तिथे जो पॉट आहे ना जिथे त्यामध्ये मी पाणी भरून ठेवते, त्यात पाणी पिते, आंघोळ वगैरे करते, छान एक डुबकी वगैरे मारते आणि चिव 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 करत असते.
सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर आता मी हे मी हे ओपन करते आणि हे ओपन करण्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट दाखवते. तुम्ही बघू शकतात की हे पुस्तक आहे घरचा वैद्य. हे बघा, घरचा वैद्य इथं दिलेलं आहे की आजीबाईचा बटवा. तर पप्पांनी हे पुस्तक घेतलेलं आहे, घरचा वैद्य आजीबाईचा बटवा. म्हणजे या पुस्तकामध्ये अगदी आपले हे जे कधी कधी आपल्याला गॅसेस वगैरे होतात किंवा कधी कधी आपलं अपचन वगैरे होतं, तर त्यावरती यामध्ये खूप सारे असे उपाय आहेत जे की आपण अगदी घरगुती घरातल्या घरात उपाय करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हे बघा, दशमूळ काढा, हे बघा इथे लिहिलेले दशमूळ काढा, त्यानंतर खूप नंतर त्रिफळा काढा, त्यानंतर बेशुद्ध मूर्छा, रक्त प्रदर, पोटदुखी, म्हणजे यावरती खूप साऱ्या गोष्टींवरती त्यामध्ये म्हणजे उपाय आहेत, अगदी घरगुती उपाय जे की आपण करू शकतो. तर आणि इथे त्यांनी दिलेसुद्धा आहे, अर्थात जंगली ज जडीबुटी औषधं, म्हणजे हे छान मस्त असं आयुर्वेदिक आणि घरच्या घरी आपण समजा आपला काही पोटात दुखत असेल, कधी कधी आपल्याला अपचन होत होत असेल किंवा अजून खूप साऱ्या आजारांवरती यावरती घरगुती उपाय आहे. तर हे पुस्तक पप्पांनी घेतलेलं आहे. तर हे पप्पा जाताना घेऊन जाणार आहेत. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे मुलांना काही ना काही घ्यावंच लागतं. तर ज्ञानेशनी हा एक स्पायडरमॅन घेतलेला आहे, हे बघा. आणि त्याची जी बॅग आहे कराटे क्लासची, तर तो त्या बॅगेला हे लावणार आहे. हे बघा, आता मी हे बाकीचं सगळं ओपन करते. आता मी हे सगळं ओपन, ही कॅरी बॅग ओपन केलेली आहे. तुम्हाला मी यातली एक एक गोष्ट काढून दाखवणार आहे. तर पहिले मी तुम्हाला हार दाखवणार आहे. तर मी इथे हे दोन हार घेतलेले आहेत. तर मी हा जो हार घेतलेला आहे, तर इथे हा जो मंदिर आहे, मी मंदिरासाठी हार घेतलेला आहे. पूर्ण एक मंदिराला मी हार लावते. तर मी हा हार घेतलेला आहे. दोन मिनिटं गुंतलाय ना हा, हे बघा. तर हे बघा, हा हार आहे.
असा हा हार आहे, असा हा हार आहे. तर अशा प्रकारे आपण हा हार आहे जो मंदिराला मी मंदिरासाठी हा हार आणलेला आहे. तर मी असे दोन हार घेतलेले आहेत, कारण बदलापूर इथे मी हा माझ्या इथे घरामध्ये मंदिरासाठी घेतलेला आहे हा एक हार, आणि दोन हार घेतले अजून, म्हणजे हा एक आणि अजून एक हार. तर तिकडे बदलापूरला शिवसमर्थांचा फोटो आहे, तर त्या फोटोसाठी सुद्धा हार हवा होता. तर मी आधी आईला सांगितलं होतं की आई मी घेऊ का, तर आई बोलली हो घे म्हणून. तर मला पप्पा पण बोलले की हार घ्यायचा आहे. तर बघा, तर मी अशा पद्धतीने हे छान मस्त असे हे दोन हार घेतलेले आहेत. तर खूप रिजनेबल प्राईसमध्ये मला भेटलेले आहे. हा जो एक हार आहे एकशे ऐंशीला मला भेटलेला आहे. तर मी दोन हार घेतलेले आहेत. अजून हे पप्पांनी अगरबत्ती घेतलेली आहे. कुठली आहे ही? इथे ह्याला वास छान येतो. आपलं जे धूप असते ना, धूप अगरबत्ती, तर तो फ्लेवर आहे धूप अगरबत्तीचा. तर हे सुद्धा पप्पाने पप्पांसाठी तिकडे बदलापूरला घेतलेलं आहे, कारण ते लागते अगरबत्ती दिवाबत्ती करण्यासाठी. माझ्याकडे अगरबत्ती आहेत त्यामुळे मी घेतली नाही आहे, ही पप्पांनी पप्पांसाठी घेतले. त्यानंतर तर माझ्याकडे शंख आहे, तर मी तो शंख आहे ना म्हणजे वाटीमध्ये तांदूळ ठेवलेत आणि त्या तांदळावरती मी ते तो शंख ठेवलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकतात की मी हा छान मस्त असा हा स्टँड घेतलेला आहे शंखासाठी, सही एकदम. तर मला हा कितला एकशे साठला भेटलेला आहे, सही एकदम. हा बघा, तर हे असं ठेवायचं आहे आणि याच्यावरती शंख ठेवायचा आहे. तर मी हा एक स्टँड घेतलेला आहे शंखासाठी. त्यानंतर तुम्ही ते बघू शकतात हा छोटासा दिवा घेतलेला आहे. छान, माझ्याकडे काच आहे तर मी याच्यावरती काच ठेवू शकते. तर असं सुंदरसा मी हा दिवा घेतलेला आहे. आणि हे फोल्डसुद्धा होतं, मी तुम्हाला ओपन म्हणजे हे करून दाख फोल्ड म्हणजे निघतं, म्हणजे समजा आपल्याला क्लीन वगैरे करायचं असेल तर हे बघा ओ ओ हा बघा, हा दिवा वेगळा निघाला, हे वेगळं निघालं, त्यानंतर हा खालचा भाग, हे सगळं जॉईन करायचं असतं. तर मी आता पटकन जॉईन करते. हे बघा, ही वाटी हे याच्यावरती ठेवायचं आहे आणि हे याला हे जे आहे हे हे इथे असं जॉईन करून हे करायचं आहे. तर मी आधी हे जॉईन करून घेते सगळं. तर मी हा दिवा छान असा अशा पद्धतीने जॉईन करून घेतलेला आहे. तर जेव्हाही म्हणजे कधी गोकुळाष्टमी असते, कधी दिवाळी दसरा असतो, तेव्हा त्यासाठी मी घेतलेला आहे, जेणेकरून मी हा दिवा लावू शकते पूजेसाठी. किंवा आपले जेव्हा दहा दिवसाचे गणपती असतात तेव्हासुद्धा मी पूजा करताना हा दिवा लावू शकते. आणि मला असा दिवा घ्यायचाच होता, तर मला तिथे खूप छान मस्त असा आवडला म्हणून मी हा दिवा घेतला आहे. त्यानंतर हा मला दोनशे वीसला भेटलेला आहे. त्यानंतर अजून एक गोष्ट, तर तुम्ही ते बघू शकतात, मी ते खूप सुंदर अशी ही बासुरी घेतलेली आहे. खूप सुंदर अशी ही बासुरी घेतलेली आहे. जेव्हा जेव्हाही गोकुळाष्टमी असते तर आहे ना, गोकुळाष्टमीच्या दिवशी ना माझ्याकडे पूजेसाठी काही सामान नव्हतं. माझ्याकडे छोटा बाल श्रीकृष्ण आहे, पण त्यासाठी असं प्रॉपर असं पाळणा वगैरे नव्हतं की त्याच्यासाठी कपडे वगैरे काही नव्हते. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने छान मस्त मी ही बासुरी घेतलेली आहे आणि ही बासुरी पन्नास रुपये आहे, पन्नास रुपयाला घेतलेली आहे मी. त्यानंतर तुम्ही बघू शकतात की श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी मी पाळणा वगैरे काही घेतलं नाही, पण हा यावरती त्याला मी ठेवणार आहे, छोटा जो बाळकृष्ण आहे यावरतीच ठेवणार आहे. आणि जे खाली आहेत ना, इथे खाली मी हलकीशी अशी दोरी बांधणार आहे. तर तुम्ही बघू शकतात की छान अशा पद्धतीने मी हे असं आसन घेतलेलं आहे बसण्यासाठी, श्री अगदी बाळकृष्ण बाळ श्रीकृष्णासाठी. तर हे तर मला श्रीकृष्ण जयंतीसाठी माझ्याकडे सामान नव्हतं, म्हणजे जसं की पाळणा किंवा त्याच्या श्रीकृष्णासाठी छोटे छोटे कपडे वगैरे किंवा बासरी वगैरे असं काही नव्हतं. त्यामुळे मी गेल्या वर्षी अजिबात पूजा वगैरे नव्हती केली, सिम्पल गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवलं होतं. पण ह्यावेळेस माझं ठरलं होतं की जेव्हाही मी टिटवाळा जाईन ना तेव्हा मी हे सगळं विकत घेणार आहे. ते मी विकत घेतलेलं आहे. तर हे झालं. तर हे मला दोनशे ऐंशीला भेटलेलं आहे. त्यानंतर तुम्ही ते बघू शकतात, इथे मी बाळकृष्णासाठी छान असे कपडे घेतलेले आहेत. तर हे चाळीस रुपये आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात की मी ते बाळकृष्णासाठी जे वरचं जे मुकुट असतं ते घेतलेलं आहे. खूप सुंदर छान अशा पद्धतीने सही एकदम खूप मस्त आहे, हे घेतलेलं आहे. तर हे मॅचिंग मॅचिंग घेतलेलं आहे यावरती, हे बघा, हे यावरती असं मॅचिंग घेतलेलं आहे. तर हे ऐंशी रुपये आहे. हे बघा, सही आहे, मस्त मॅचिंग घेतलेलं याच्यावरती. हे चाळीस आणि हे ऐंशी. त्यानंतर माझ्याकडे ना कुंकू नव्हतं, तर मी एक कुंकवाची डबी घेतलेली आहे. अजून आणि ना अगदी ओला कुंकू असतो, तर मी आता हा इथं कुंकू लावते ना, तर हाच तुम्हाला असं सुका कुंकू वाटत असेल, पण याच्या खाली एक ओला कुंकू लावते, मग त्याच्यावरती मी सुका कुंकू लावते. तर हा ओला कुंकू आहे. तर इथे ह्या तीन डब्या आहेत. तर एक पप्पां पप्पांनी पप्पांसाठी घेतलेली आहे आणि ही दोन मी माझ्यासाठी घेतलेले आहेत. तुम्हाला दाखवते ओला कुंकू कसा असतो. हे बघा, हा ओला कुंकू असतो आणि हे बघा हा असा ओला कुंकू आहे आणि हा इथे लावून ह्याच्यावरती मी सुका कुंकू लावते. पप्पा पण सेम तसंच करतात, ते ओला कुंकू लावतात, नंतर मग सुका कुंकू लावतात. म्हणजे सुका कुंकू असं याच्यावरती चिटकून बसतो, पडत नाही खाली. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तेच. आणि ही जी डबी आहे ते एक डबी पंधरा रुपयाला आहे. तर अशा आम्ही तीन डब्या घेतलेल्या आहेत कुंकवाच्या. त्यानंतर आता सर्वात शेवटी मी तुम्हाला दाखवणार आहे की काय, तर यामध्ये एक मूर्ती आहे. तर इथे हा जो किल्ला आहे या किल्ल्यावरती शिवाजी महाराजांची म्हणजे छोटीशी मूर्ती आहे. पण ती जी मूर्ती आहे ना ती आपलं जी व्हाईट चुना असतो ना चुना, त्या चुन्याची आहे, म्हणजे पडली त्याचे दोन तुकडे होतील. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मला ना छान मस्त अशी मूर्ती घ्यायची होती फायबरची, जेणेकरून ते पड म्हणजे ते आपण वॉशसुद्धा करू शकतो, वॉशेबल अशी मला शिवाजी महाराजांची फायबरची मूर्ती घ्यायची होती. तर मी ती इथे मूर्ती घेतलेली आहे. आणि ही जी मूर्ती आहे खूप सुंदर छान आहे, गोल्डन कलरची, ब्लॅक कलरची सुद्धा होती, पण मला गोल्डन कलर खूप आवडला. आणि इथे टी व्हीच्या बाजूला सुद्धा जी मूर्ती आहे ती सुद्धा गोल्डन कलरचीच आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मी बॉक्स बॉक्स ओपन केलेला आहे. हे बघा, हे बघा, अशी सुंदर अशी ही शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. हे बघा, तर इथे खूप सुंदर अशी मी शिवाजी महाराजांची मूर्ती घेतलेली आहे, सुंदर आहे. आणि ही मला तीनशे पन्नासला मिळालेली आहे. खूप सुंदर छान आहे ना. तर आणि ही ही जी आहे तर ही दगडाची आहे, तुम्ही ते बघू शकतात. हा दगड आहे, म्हणजे आपली जी संगमरवरी दगड आहे ना त्या दगडाची, आणि खूप वॉशेबल आहे, आपण वॉश करून ठेवू शकतो. आणि खूप सुंदर असे हे शिवाजी महाराज आहेत, एकदम सही आहेत, मला आवडलेत. आणि असं याच्यामध्ये गोल्ड ब्लॅक कलरसुद्धा होता. तर पण मी विचार केला की माझ्याकडे तर सिल्वर कलरचे आहे, तर आपण ही पण सिल्वर कलरचीच घेऊया. तर मी ही मूर्ती किल्ल्यावरती ठेवणार आहे. तर हे सगळं घेतलं होतं. तर आम्ही मोरया शॉपमधून हे सगळं विकत घेतलं होतं आणि खूप सही आहे तिथे. आणि तिथे ना खूप साऱ्या मोठ्या मोठ्या अशा मूर्त्या आहेत, गणपती बाप्पांच्या एवढ्या सुरेख अशा मूर्त्या आहेत ना, असं वाटतं की त्यात म्हणजे त्या मूर्त्या घ्यायला हव्यात वगैरे, पण त्या थोड्या खूप महाग आहेत वगैरे. तर आता मला जे हवं होतं ना ते घेतलं. मला गोकुळ अष्टमीसाठी मला बासुरी हवी होती, त्यानंतर बालकृष्ण बसण्यासाठी जे आसन पाहिजे ते आसन आसन घेतलं, मुकुट, कपडे वगैरे घेतले, बाळ श्रीकृष्णासाठी एक दिवा, मला एक हार हवा होता आणि मला ही मूर्ती हवीच होती वगैरे. हे सगळं माझं आधीपासूनच म्हणजे सेट होतं की मला त्या शॉपमध्ये गेल्यानंतर मला हे सगळं घ्यायचं आहे. तर तिथे खूप सुंदर सुंदर छान छान अशा मूर्ती आहेत, तुम्ही बघितल्याच असेल. मी काल जो व्हिडिओ पोस्ट केला होता त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तिथे गेल्यानंतर असं वाटतं की हे घ्यावं ते घ्यावं, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत की घेण्यासारख्या असतात. आपण सगळंच नाही घेत, आपण थोड्या थोड्याच गोष्टी घेतो वगैरे. आणि तिथे तुम्हाला ना खूप वेगवेगळ्याचे स्टोनसुद्धा मिळतील वगैरे, शंख शिंपले शंख शिंपले वगैरे मिळतील. खूप साऱ्या गोष्टी. तर हाताचे जे आपले जे दोरे असतात, कडे वगैरे असतात, असा कडा कडे वगैरे असतात चांदीचे, स्टीलचा, पितळेचा वगैरे अशा अंगठ्यासुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या अशा अंगठ्या मिळतील वगैरे. सही आहे तिथे. आणि तिथे तुम्ही ना खास जर तुम्ही काय बघायला गेल, खास करून मूर्त्या खूप सुंदर आहेत तिथे, एकदम सुरेख आहेत, छान आहेत. असं वाटतं की त्या मूर्त्यांकडे बघतच बसावं. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर तर गाईज मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही जर टिटवाळ्याला जात असाल तर तुम्ही नक्की त्या मोरया शॉपमधून तुम्ही नक्की तुम्ही म्हणजे त्या शॉपला तुम्ही नक्की विजिट द्या. जर तुम्हाला आवडत असेल तुम्ही घेऊ शकता. त्या मंदिरं पण खूप सुंदर सुंदर छान छान आहेत आणि आर्टिफिशियल हार पण खूप सुंदर, अगदी छोटे मोठे अगदी खूप सुंदर सुंदर असे तिथे आर्टिफिशियल हार वगैरे आहेत. खूप सुंदर आहे, छान बघण्यासारखे वगैरे. तुम्ही जस्ट विजिट देऊ शकता, तुम्ही तिथे जाऊन बघूसुद्धा शकतात वगैरे. तर असं हे या सगळ्या गोष्टी आहेत. तर मी तुम्हाला हे जे घेते मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवणार, तुम्ही पुन्हा एकदा परत बघा. तर बाय बाय.